नमस्कार, मी निलेश दत्तात्रय घोलप, राहणार रोकडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. खरं तर शेतीमध्ये प्रत्येकाचा जो काय बिझनेस असेल दरवर्षाचा, तो काहींचा 20 लाखाचा असेल, 50 लाखाचा असेल, कोणाचा कोटी रुपयाचा असेल. परंतु आपल्याकडं शेतकऱ्यांनी जर विचार केला तर आपल्याकडं नोंद कोणत्याच गोष्टीची नाही. कृषी निविष्ठा कोणत्या दुकानातून खरेदी केली, काय रुपयाने मिळाली, त्याच्यामध्ये दरवर्षी आपण जर पाहिलं तर कृषी निविष्ठांचे रेट दरवर्षी वाढत आहेत, पण आपण घेतोयच. गेल्या वर्षी तेच बाटली 400 रुपयाला होती, ती यंदा 600 रुपयाला झाली. जर आपण त्याचा प्रॉपर नोंद जर वहीमध्ये ठेवत गेलो तर खूप खरोखर चांगलं होईल. नाझीरकर सरांनी ही एक छान संकल्पना खरं तर एक 4-5 वर्षापूर्वी माझ्याजवळ बोलून दाखवली होती की अशी आम्ही नोंदवही तयार करतोय. पण त्यावेळेला मी त्या सरांना इतकं असं घेतलं नाही की बाबा हे काय नोंदवही, काय तुम्ही तुमचा बिझनेस करताय वगैरे वगैरे. पण ज्या वेळेला खरोखर ती नोंदवही माझ्या हातामध्ये आली आणि ती प्रत्यक्षात मी पाहिली आणि त्याच्यामध्ये इतके बारीक बारीक नोंद दिलेले आहेत की समजा तुम्ही प्लांटेशन कधी केलं, त्याच्यानंतर काय तुम्ही ड्रिंचिंग कधी केलं, काय केलं, त्याच्यात खर्च किती आला, मजूर किती लागले, पाणी किती लागलं. समजा कंपनीने सांगितलं असतं की याला 400 लिटरमध्ये टाकायचं, आपण ते 200 लिटरमध्ये वापरलं, मग त्याचा रिझल्ट कमी आला. ह्या नोंदवही आपल्याकडे प्रॉपर नोंद झाली की बाबा आता याचा आपल्यातून खर्च वाढला, कमी झाला, किंवा पुढच्या 2 वर्षांनी 3 वर्षांनी बघितलं तर त्या प्लॉटचे गेल्या वर्षी पैसे झाले होते, तो त्या आपण काय वापरलं होतं, कोणत्या स्टेजला वापरलं होतं, किती प्रमाण घेतलं होतं, याचा जर सगळ्या नोंद आपल्याकडे असेल तर खरोखर खूप फायदा होईल. याच्या जर तुम्ही पुढे पुढे गेलात तर आपण शेवटच्या पेजपर्यंत तुम्ही असं लिहिले की ती खत औषधं कोणत्या दुकानातून घेतली, त्याचा किती त्याचा खर्चाचा तपशील दिलेला आहे. म्हणजे शेवटपर्यंत एका प्लॉटसाठी आपण किती रुपयाची खत औषधं घेतली याची पण नोंद मिळते. शेवटी उत्पन्नाचे तपशील दिलेला आहे की तुम्ही उत्पन्न किती उत्पन्न तुमचं आलं, खर्च किती झाला, मजुरीत किती गेला आणि शेवटी तुमच्याकडे शिल्लक किती राहिले. हा हिसाब जर आपण ज्या वेळेला आपण ठेवू त्यावेळेला खरोखर शेतकरी एखाद्या बिझनेसमॅन सारखा फायदा होईल की आपण टोमॅटो करावी की नको करावी, ह्या क्षेत्रामध्ये फायदा झाला की तोटा झाला. तर ह्या बारकाने खूप साऱ्या गोष्टी आहेत. याच्यामध्ये तुम्ही आपण जर पाहिलं तर लागवडीचा दिनांक दिला आहे, त्याचा समजा आपण टोमॅटो लागण करतोय तर टोमॅटोची लागण 5 तारीखला केली, सकाळी केली, संध्याकाळी केली, वातावरण कसं होतं, ढगाळ होतं, हे होतं. मग समजा आपण सकाळी लागवड केली तर रोपाची मर जास्त वाटते, संध्याकाळी केली मर कमी वाटते. कोणकोणती औषधं घेतली, त्याचं प्रमाण काय घेतलं, पाणी आहे, फवारणीची वेळ आहे, फवारणीची वेळ सुद्धा खूप महत्वाची आहे, खत कोणतं वापरलं, कोणत्या कंपनीचं आहे, किती प्रमाण वापरलं, आज रोजी मजूर किती होते, किती वेळ लागलं, आणि सगळं तोडलेला माल, त्याच्यामध्ये 1 नंबर किती, 2 नंबर किती, 3 नंबर किती, त्याचे काय कॉस्टिंग झालं, संध्याकाळी त्याचे आपल्याला रुपये किती शिल्लक राहिले आले. आणि अगदी बारीक बारीक नोंदी याच्यामध्ये सरांनी मी अजून थोडंसं काहीतरी एक सजेस्ट केले की याच्यामध्ये अजून ह्या थोड्याशा ॲडिशनल करायला लागतील, ते त्यांनी त्यांच्या नव्यामध्ये वहीमध्ये बरोबर ॲक्च्युली केलेले आहेत. पण खरोखर ही नोंद वही प्रत्येक शेतकऱ्याने जर वापरली तर आपल्याला वर्षभराचा आपल्या पिकातून आलेला खर्चाचा तपशील.